श्री समर्थ बैठक कोण समितीच्या वतीने महास्वच्छता अभियान. महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीचे औचित्य साधून पद्मश्री डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्री समर्थ बैठक कोण समितीच्या वतीने पनवेल शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानात कोण समिती विभागांतर्गत मोहपाडा, शिवनगर, भोकरपाडा, भाताण, कोणसह वीस श्री समर्थ बैठकीतील सदस्यांचा समावेश होता. स्वच्छता मोहिमेत जवळपास तीन हजार तीनशे सदस्यांनी भाग घेतला होता. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा बारा एकरचा परिसर यावेळी श्री सदस्यांनी स्वच्छ केला. राकेश खराडे, संवाद मराठी लाईव्ह, रसायनी.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.